शिवांश, काय किती राडा केलाय सगळा? ही किती राडा आहे? हा, ही सगळं कोणी भरणार आता ह्याच्यामध्ये?
मम्मी.
मम्मी भरणार का? भराय सांग तिला.
मम्मी.
सांग भरायला. किती राडा आहे बघ बरं ही. त्यात जाऊन बसायचंय का तुला? त्यात जाऊन बसायचंय कबडमध्ये?
नाही.
मग कशाला काढलंय सगळं हे? ठेव.
बसायचे कपाट.
बस मग, जा बस.
मी
वरच्या कप्प्यात बस. हम्म, ठेवा आता हे. हा, राडा केलाय शिवाय सगळा. कोण काढणार राडा आता? कोण ठेवणार सगळं हे? मम्मी ना ठेवी, तूच ठेव. ठेव सगळं.